नमस्कार, मी Rahul Patil. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. Fifty days fifty writings या आपल्या चॅलेंजमधला आजचा आपला सोळावा दिवस आहे. आजचं आपलं रायटिंग हे स्वर्गीय आर आर आबांबद्दल असणार आहे. खरं तर कुटुंबाशी निगडीत कुठलीही गोष्ट या पन्नास दिवसांच्या प्रवासात आणायची नाही असं मी ठरवलं होतं. पण झालं असं की आज सोळा फेब्रुवारी स्वर्गीय आबासाहेबांची पुण्यतिथी. आजच्या दिवशी टाकायला कॉन्टेंट नव्हता असं नाही, पण आजच्या दिवशी मी दुसऱ्या कुठल्याही गोष्टीबद्दल, दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीबद्दल अथवा दुसऱ्या कुठल्याही विषयाबद्दल बोलणं मला जमलंच नसतं. त्यामुळेच स्वाभाविक स्वर्गीय आबासाहेबांबद्दल काहीतरी आपल्याशी शेअर करावं, त्यांच्याबद्दल आपल्याला काहीतरी सांगावं असं माझं मत होतं. स्वर्गीय आबासाहेबांना मी अनेक वेगवेगळ्या रोलमध्ये बघितलं होतं. म्हणजे एका रोलमध्ये ते माझे चुलते होते, एका रोलमध्ये ते अत्यंत संवेदनशील नेता होते, एका रोलमध्ये ते तितकेच कणखर गृहमंत्री होते. मग मी मला जवळचा वाटणारा माझ्या वैयक्तिक नातेसंबंधातला विषय आपल्यासमोर बोलायचा असं ठरवलं. त्याची एक आठवण सुद्धा आहे की मला थ्रोट इन्फेक्शन झालं होतं आणि नेमकं त्याच्या आदल्या आठवड्यात आबा म्हणाले की पुढच्या आठवड्यातला या या दिवशी आपण सगळे कुटुंबातले लोक जेवायला जायचं, लहान मुलांना घेऊन जायचं. नेमकं त्याच दिवशी मी जे जे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालो. आबा घरी आले, सगळी मुलं बघितली. आबा म्हणाले अण्णा कुठं आहे? तर सगळ्यांनी सांगितलं की त्याला थ्रोट इन्फेक्शन झालं, इतकं काही सिरियस नाही आहे आणि आपण जेवून झालं की अण्णाकडे जाऊ. तर आबा म्हणले तसं नको, डबा घ्या म्हणले. आबांनी डबा बनवून घेतला आणि माझ्यासोबत तिथं जेवले. आता माझं असं मत आहे की त्यांनी त्यावेळी माझ्या भावनांची कदर केली. मला एकट्याला इथं ठेवून बाकीची जर सगळी जेवायला गेली तर मला कसं वाटेल याचा विचार कदाचित आबांनी केला. पण त्या दिवशी इतक्या व्यापानंतर सुद्धा सगळं बाजूला उठून आबा जेवायला जाणार होते, कुटुंबाबरोबर थोडे क्षण एन्जॉय करणार होते. ह्यात त्यांच्या भावनांचा आदर कोणी करायचा? ही तर माझी तक्रार आहे त्यांच्याबद्दलची की त्यांनी स्वतःबद्दलच्या भावनांचा, स्वतःच्या भावनांचा थोडाफार आदर करायला पाहिजे होता.
मी या सगळ्याबद्दलच एकदा असं लिहिलं होतं की आता असं वाटतं मी अजून एकदा आजारी पडायला होतं. सगळी कामं सोडून त्यांनी मला बघायला यायला होतं. हसू वाटलं तर हसायला होतं, रडू वाटलं तर रडायला होतं. माणूस म्हणून जन्माला आले होते तर माणूस म्हणून जगायला होतं. थोडंफार या गुंत्यातून कुटुंबात रमायला होतं. कशी वाढतात मुलं बघायला होतं. त्या आजारात त्यावेळी मी गेलो असतो तरी चाललं असतं, पण त्यांनी अजून जगायला होतं. अर्थात हे काय रायटिंग ऑफ the day नाही आहे, पण मला आठवतंय की स्वर्गीय आबासाहेब आजारपणाच्या शेवटच्या टप्प्यात होते. त्यावेळेस वडिलांना याची कल्पना आलेली असावी की हा आजार कितपत वाढला आहे, होणाऱ्या धोक्यांची किंवा येणाऱ्या परिस्थितीची त्यांना चाहूल लागलेली असावी. अशात वडिलांनी मला एकदा साईडच्या रूममध्ये बोलवून घेतलं आणि वडील मला म्हणाले की हा घर संसाराचा गाडा आबांनी फार नेटानं पुढे नेला होता. आता भविष्यात घरातला मोठा तो आहेस आणि तुला हे सगळे जमल का? अचानक वडील असं का बोलतात मला काय कळालं नाही. आणि वडिलांनी सामर्थ्याची चौकशी करावी म्हणजे समुद्रानं विचारावं तुझी तहान किती. मन स्वतःमध्येच सामर्थ्याचा शोध घेऊ लागलं. पण काही झालं तरी प्रत्येक गोष्टीवर सकारात्मकच विचार करायचा. त्यामुळे याही बाबतीत मी सकारात्मक विचार केला आणि स्वतःला धीर द्यायला एक रायटिंग लिहिलं की मी माझ्याच ताकदीचा पैलवान पुऱ्या गावभर शोधला, प्रत्येक गल्लीत गेलो, गावचा रस्ता झिजला, दमून झोपलो, सकाळी उठलो आणि मला तो आरशात दिसला. धन्यवाद.